तर आता पहा आम्ही चाललो महाशिवरात्र आहे आज. तर आज चाललो मी पाया पडण्यासाठी. तर आता निघलो पा. तर आता वाजले अडीच, तर भरपूर ऊन लागू राहिलं, पण चाललो आता, कारण की लवकर जाणं होतं, पण मग जाऊ जाऊ म्हणून सनी इतका टाईम होऊन गेला. तर ते पहिले जाऊन गेलो होते, तर आता डबल जाणं लावलं आम्हाला घेऊन सनी. तर हे पहा आम्ही असं तयार झालो आता. तर आमच्या बहिणीला लावला चष्मा, तर भारी दिसू राहिला का नक्की सांगा, चांगलं दिसू राहिलं मला तर. तर आता निघलो पहा आम्ही ना. तर भरपूर गर्दी राहते, म्हणजे लांबून लांबून लोक येतात, तर भरपूर गर्दी राहते तिथे दर्शनासाठी. तर लांबून लोक येतात, कारण की मंदिर इतके भरपूर असे मोठे मोठे मंदिर आहे ना, त्याच्यामुळं. तर चला आता तुम्हाला मंदिर पण दाखवते मी केवढाले की म्हणून सनी भरपूर मोठाले मंदिर आहे. तर आता निघलो आम्ही. तर आता फराळाचं ते केलं आम्ही. तर महाशिवरात्र आहे, तर उपास धरेले ना. तर आता निघू राहिलो. पाताईनं बी आवरलं, आता आमच्या दीदीचं बी आवरलं, आता लगट निघलो आता आम्ही. कारण की मंदिर इतके भरपूर म्हणजे पायासारखे मंदिर. आपण पंढरपूरला जातो का त्याच्यापेक्षा भारी मंदिर आहे बरं का. पंढरपूरला मी तर काही जाईल नाही, तर ते गेले दोनदा तीनदा, मी काही गेली नाही. तर ते जाऊन येले आता, तर भरपूर ठिकाणी जाईल ते फिरायला. तर कसं आहे ना, मी नव्हते गेले. तर आता चाला चला तुम्हाला मंदिर ते पण दाखवते आणि रस्ता पण दाखवते. तर चला व्हिडिओ पुरा पहा.
तर चला तर आता आलो पहा आम्ही मंदिराजवळ, कारण की मंदिर अजून भरपूर दूर आहे. तिकडे दिसू राहिले की तिकडे मंदिर आहे, पण आम्ही अलीकडेच गाडी उभी केली, कारण की जास्त ट्रॅफिक होती ना त्याच्यामुळं. तर हे पहा गाडी उभी करायला सुद्धा जागा नव्हती, इतकी ट्रॅफिक होती. कारण की ते पहिले आलते ना त्यावेळेस अजिबात गर्दी नव्हती, पण मग आता नंतर काय झालं, इथे ना इथे शाळा येईल आणि इकडून हे रोड. तर तेव्हा पहिले आलते ना तेव्हा अजिबात गर्दी नव्हती इथे. तर आता पण नंतर किती गर्दी झाली. तर ते तिकडे पाळणे. तर आता जाणवतं आम्हाला मधी. तर गाडी उभी केली आणि आता चाललो पहा आम्ही मंदिराकडे ते. तर इकडे भरपूर ट्रॅफिक आहे, तिकडे आपले पाळणे पोरायचं खेळायचं. तर इथे पहा किती गर्दी आहे. तर गर्दी होती असल्यामुळं काय झालं, थोडा थोडाच व्हिडिओ घेतले, व्हिडिओ काही जास्त गेले नाही, आपला लहानसा काच व्हिडिओ घेतला. तर चला म्हणलं आता तुम्हाला मंदिर पण जाऊ आणि किती गर्दी ते पण जाऊ. तर आता पहा किती भरपूर लांबून लांबून लोक कोणी कोणी परत चाललं होतं, कारण की भरपूर टाईम झाला होता आम्हाला जायला. तर आता चाललो होतो आम्ही. तर आता पहा किती गर्दी पुढं. तर मंदिरं भरपूर दूर आहे अजून, पण मग काय ना गाडी अलीकडेच उभी केली होती. तर इथे आपले सेलला गेले, आपलं इथे खेळाचे पाळणे ते, इकडं लहान पोराचे फुगे ते होते. तर अलीकडे तर एवढी गर्दी नव्हती, कारण की पोलीस लोक ते होते ना, तर मग गाड्या लावायला पण जागा नव्हती. तर गाडी आम्ही भरपूर लांब लावेल होती. तर आम्हाला तर होता उपास, तर <laughs> त्याच्यामुळं काही खाल्लं नव्हतं आम्ही. तर आता इथे पहा आपल्या शिवाजी महाराजाच्या मूर्त्या, असं एकदम भारी भारी मूर्त्या ते होत्या. नीट आपलं आता चाललो होतो पुढं. तर आता पहा म्हणलं चला थोडा थोडा कवत नाही व्हिडिओ घेऊ. तर इथे रसाचे ते दुकान होते आपलं.
तर ज्याला उपाशी ते रस पित होतं, पण मग काय आम्ही बी पिलता नंतर. तर ते व्हिडिओ काही मी घेतला नव्हता, कारण की काय झालं ना, तर तिथे एकदम अशी गर्दी होऊन जायला होती, तर तिथे नंबर पण लागत नव्हता. तर आता चाललो पहा मंदिराकडे. तर हे आपलं हे मंदिर गरुड आहे का त्याच्यावर. तर हे पहा शेवाचे ते दुकान आहे. ते डाळ्या एवढ्या आपल्याला ज्याला प्रसाद घेणं असलं ते घेतं, मग असं राहत असतं. तर आता इकडं पहा मंदिराकडे चाललो. आता इथं कमाने अलीकडं. तर इकडून पण रोड आहे बरं का, कारण की दोन्हीकडून रोड आहे, इकडून पण आहे आणि इकडून पण आहे. आता आम्ही इकडून आलो, इकडून पण रोड आहे असे. तर आता इथून मध्ये घुसते, कारण की मंदिर आहे जे आहे ना, तर ते गावाच्या बाहेर आहे असं, म्हणजे वेगळं वेगळं आहे ते, मोकळं पटांगणामध्ये आहे. तर मध्ये अजिबात असं काही घरदार आहे नाही. तर जे देवाचं आहे का तेच आहे फक्त. तर आता पा मध्ये गेलो आम्ही मंदिराजवळ. तर इकडून ते पुरं मंदिर तेच आहे आणि इकडं सूर्यदेवाचं ते मंदिर आहे अलीकडं. तर आता मध्ये जायला न व्हिडिओ घ्यायला म्हणल्यावर कसं आहे ना, जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळं आता मी बाहेरून बाहेरूनच घेऊ राहिले अजून व्हिडिओ. तर मध्ये तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. आणि इकडं जे आपला सप्ताह बसेल होता ना सात दिवसाचा, तर त्याचा मंडप लावलेला होता हा पलीकडे. आणि तिकडे पण भरपूर मोठे मोठे मंदिर आहे, ते पलीकडे आहे का गर्दी, तिथे पण मंदिर आहे. तर आता आम्ही चाललो मंदिरामध्ये. तर चला म्हणलं आता मंदिर जाऊ. तर इथं आपलं महादेवाचं मंदिर आहे, इथं बाहेर नंदी आहे आता. तर आता आम्ही चाललो पण मध्ये, कारण की थोड्या पायऱ्या आहे तिथे वर जायला, मंदिरामध्ये जायला. तर म्हणलं चला आता तुम्हाला मंदिर पण जाऊ. <clears throat> तर हे पहा आपलं मंदिर आहे इथे मध्ये. तर भरपूर आम्ही ज्यावेळेस चाललो होतो का त्यावेळेस <laughs> गर्दी नव्हती ना, आम्ही उभं राहिलो इथं, तर त्याच्यामध्येच इतकी गर्दी होऊन गेली ना, तर भरपूर गर्दी होऊन गेली ती मग. तर आता हे बाहेरचं डेकोरेशन म्हणजे बाहेरचं हे हे आपलं. तर हे पहा हे तीन म्हणजे एकच मंदिर आहे, पण मंदिर पहा किती भारी आहे. तर इथे वर असं देवळं देवळं काढायला जे, म्हणजे एकाच मंदिरात दहा पंधरा देव ठेवले आता मूर्ती आणि ते ते दहा पंधरा, तर अलग अलग आहे. तर हे पहा हे मधी आहे आता. तर इथे पहा इतकी गर्दी होऊन गेली ना, आम्ही मध्ये जाऊस तर तर आमचा <laughs> नंबर पण लागत नव्हता. पण मग आम्ही आता घुसलो मधी पाया पडून घेतलं होतं. तर आता हे मधले, तर हे आपलं महादेवाचं मंदिर आहे मधलं आपलं. तर इथे पहा तुम्हाला दाखवते मी किती लाईन लागेल. तर एखादा इतकी लाईन लागून गेली ना, तर आम्हाला घुसायला पण चान्स भेटलं नाही. पण मग काय केलं आता आम्ही मध्येच गेलो आणि पाया पडून घेतलं. तिकडून पोलीसवाले ते उभे होते, पण आम्ही गेलतो मधीन पाया पडून घेतलं होतं. इकडून बी पा किती मोठी लाईन लागली होती. आणि आता बाहेर आलो आम्ही, दर्शन गिर्शन झाले आमचे. आणि बाहेरचं आहे आता वातावरण. तर इथं पण महादेवाचे मंदिर आहे, पिपळाचं झाड आहे. आणि इथं महादेवाचे मंदिर ते म्हणजे मूर्ती ती ठेवले, वटा करेले आणि त्याच्यावर ठेवले आपली महादेवाची पिंड आणि ते तिथं, आणि नंदी छोटासा. आणि इकडं पण मंदिर आहे. इकडं खाली जे आहे ना, तर खाली पा किती गर्दी दिसू राहिली. तर जायला सुद्धा जागा नव्हती. तर मी एका साईडला होऊन व्हिडिओ घेतला होता. तर तुमचे दाजींचे ते तिकडेच उभे होते. तर इथे भरपूर गर्दी होती. तर म्हणलं चला थोडा व्हिडिओ घेऊ चला.